नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी समोर आपला टिकाव लगावणार नाही याआधीच आपले जाणीव असलेल्या शरद पवारांनी महाविकास आघाडीत कनिष्ठ भावांची भूमिका घेत दहा जागांवर समाधान मानले. पण त्याआधीच पवारांच्या पक्षाचा आत्मविश्वास ढळताना दिसून आला. पण आता तसा आत्मविश्वास ढळला नसल्याचे दाखवताना पवारांनी माध्यमासमोर एक डाव टाकला. तर लोकसभा निवडणूक हे आपले टार्गेट नाही, आपले टार्गेट विधानसभा निवडणूक आहे असे सांगून ठाकरे आणि काँग्रेसला चिमटा काढला. पण पवारांच्या लोकसभा निवडणुकीचे टार्गेट नसल्याच्या वक्तव्याने या निवडणुकीच्या माध्यमावर त्यांच्याच पक्षाची हवा काढली. तर शरद पवार यांनी अहमदनगरच्या दौऱ्यात लोकसभा निवडणूक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे टार्गेट नसल्याचा खुलासा केला. तर दोन हजार एकोणावीसमध्ये आमचे चार खासदार होते, मात्र आता आमचे लक्ष लोकसभा नाही तर विधानसभा आहे. त्यामुळे लोकसभेसाठी कमी जागा घेऊन विधानसभेला अधिक जागा खेचून घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे लोकसभेत आम्ही कमी जागा घेण्या घेतल्या अशी मकलाशी पवारांनी केली. तरीही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात पन्नास टक्के जागा निवडणूक निवडून येतील असा दावा त्यांनी केला. पण पवारांच्या लोकसभा टार्गेट नसल्याचा खुलाशाने त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसची हवा काढली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.